नवी मुंबईतील सकल हिंदू समाजातर्फे भव्य जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला, ज्यामध्ये लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत हजारो हिंदू समाजातील नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. Love jihad आणि Land jihad विरोधात हा मोर्चा काढण्यात आला असून यावेळी धर्मांतरण विरोधी कायदा अंमलात आणावा अशी मागणी देखील करण्यात आली. मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी केली. देशात वाढता Love jihad आणि Land jihad याच्या विरोधात सकल हिंदू समाज यांच्या वतीने वाशी येथे भव्य जन आक्रोश मोर्चाची सुरुवात करण्यात आली. वाशी येथील ब्ल्यू डायमंड हॉटेल, कोपरी नाका, सेक्टर 28 येथून दुपारी 3 वाजता हा मोर्चा काढण्यात आला होता, ज्यामध्ये माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक तसेच इतर माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष व लहान व ज्येष्ठ अशा सर्वच पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेत जोरदार घोषणाबाजी केली. यामध्ये प्रभू श्रीराम यांची प्रतिकृती देखील दाखवण्यात आली. तसेच टाळ मृदुंगाच्या तालातील वारकरी देखील सहभागी झाले. या जन आक्रोश मोर्चाची सांगता वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आली व या मोर्चात मोठ्या प्रमाणात
माता की जय। श्रीराम। छत्रपती शिवाजी महाराज की।
हे बघा, स्वातंत्र्यानंतर हिंदू धर्माच्या, बौद्ध धर्माच्या आणि जैन धर्माच्या मुलींना प्रेमात पाडून त्यांच्याशी लग्न करायचं, धर्मांतर करायला लावायचं आणि धर्मांतर नाही झालं तर ठार मारायचं, अशा प्रकारचा Love jihad हा सुरू झालेला आहे आणि तो थांबला पाहिजे. एकूणच आजच्या ह्या मोर्चानं तरुणी मोठ्या प्रमाणात, तरुण मोठ्या प्रमाणात, तरुणांमध्ये आणि तरुणींमध्ये जागृती निर्माण झालेली आहे. स्वातंत्र्यानंतर या घटना थांबतील असं वाटलं होतं, पण या वाढत चालल्या. बांगलादेशी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत, त्यांना बांगलादेशला पाठवले पाहिजे. Land jihad म्हणजे केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या मोक्याच्या जागा अनधिकृतपणे ग्रॅब करून त्याचा वापर खोट्या पद्धतीने धर्माकरणा केला जातो आहे. आणि तरुण वर्ग जो भविष्यकाळची देशाची पिढी आहे, भावी पिढी, त्यांना ड्रग्सच्या माध्यमातून व्यसनाधीन बनवलं जाते आणि हे जर नाही थांबलं तर देशाला मोठी किंमत मोजावी लागेल. आणि म्हणून आमची मागणी माननीय मोदी साहेबांना, इकडे एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीसांना की भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी ह्या विचाराचे सरकार आहे त्या ठिकाणी तर love jihad, Land jihad हा बंद व्हायला पाहिजे, बांगलादेशींना हकलवले पाहिजे आणि तरुणांना व्यसनापासून बाहेर काढलं पाहिजे. त्याकरता सगळी जनता आग्रही आहे. तुम्ही बारकाने बघितलं तर सगळे लोक स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी निघाले आणि त्याचा परिणाम निश्चितपणे होईल.
Love jihad कायदा झाला पाहिजे, धर्मांतर कायदा झाला पाहिजे. यानंतर कुठली हिंदू भगिनी धर्मांतराच्या नावाखाली धर्मांतर लादण्याचा जर कोणी काम केला, आम्ही हिंदू धर्मातली लोक सहन करणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे. आता हिंदू सहन करणार नाही.
मोर्चा एवढ्यासाठी काढलेला आहे की जे love jihad जे चालू आहे, आम्ही कुठल्या धर्माबद्दल बोलत नाही, पण ते आज महाराष्ट्रात आणि भारतभर चालू आहे, त्याच्या संदर्भात हा हिंदू सगळा जागा झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बरेचशा राज्यामध्ये कायदे झालेले आहेत, तर आपल्या महाराष्ट्र राज्यात पण शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब यांनी हा कायदा करावा आणि हिंदूंना न्याय द्यावा. की जे अत्याचार चालले आहे love jihad, त्याच्यानंतर लव लँड हा एक नवीन प्रकार चालू झालेला आहे. लव लँड म्हणजे कुठेतरी येऊन बसतात, झोपड्या बांधतात आणि 500 लोकं बोलवतात. हा त्रास सगळ्या पब्लिकला आहे, सगळ्या हिंदू लोकांना आहे, त्याबद्दल हा मोर्चा काढलेला आहे.